नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की जीवाचा बड्डे पनवेलच्या फार्म हाऊसवर सेलिब्रेट करण्याचं ठरलेलं असतं. तशी तयारीसुद्धा सुरू असते. इतक्यात काव्या विचारते की तुमच्या भावाभावांची वेगळी रूम आहे का तिथे फार्म हाऊसवर? पार्थ म्हणतो हो, जीवाची रूम आहे सेपरेट, माझी सेपरेट आहे. तो जीवा हा त्याच्या रूमबद्दल खूप पॉझिटिव्ह आहे, कारण तो कोणालाही त्याची रूम शेअर करू देत नाही आणि कोणालाही तिथे जाऊ देत नाही. काव्याला चान्सच भेटतो. काव्या विचारते काय सांगता? काव्या म्हणते काहीतरी टॉप सिक्रेट आहे वाटतं जीवा देशमुखांचं त्या रूममध्ये. त्यानंतर जीवा खूप धा घाबरतो आणि काव्याकडे पाहतो. आता जीवा घाबरलेला असतो, त्यामुळे नंदिनी म्हणते अहो घाबरल्यासारखं एवढं काय आहे? काव्यासुद्धा जायला तयार होते. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटत आहे की देवासमोर हात जोडलेला असते काव्याने आणि काव्या म्हणत असते आजचा आज आज रात्रीचा जीवाचा वाढदिवस हा माझ्यासाठी एक नवीन वेगळं वळण घेऊन येणार आहे. जे जीवाने त्याच्या मनावर आणि छातीवरती माझं नाव कोरलं आहे ना, आज तेच नाव सगळ्यांसमोर येणार आहे. जे केमधली के म्हणजे काव्याच आहे, आज हे सगळ्यांना कळणार आहे. तर दुसरीकडे जेव्हा हा गाडीजवळ येऊन उभा असतो आणि त्याच्या छातीवरती काव्याचं नाव कोरलेलं असतं, ते काव्याचं नाव आता तो गाडीच्या आरशामध्ये पाहतो आणि नंदिनी पाठीमागून बास्केट वगैरे घेऊन ये ये येऊ लागलेली असते. असे सर्व प्रसंग आपल्याला रोमांचकारी घटना आपल्याला पाहायला भेटणार आहेत येणाऱ्या भागामध्ये. त्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जीवाचा बड्डेचं सेलिब्रेशन तर आपल्या चॅनलवरती वेळोवेळी अपडेट होईल, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा.